पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये करा आर एस.
तेरा पिशवी.
दोनशे एकवीस रुपये करा आर एस.
तीन पिशवी.
एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये करा पापा.
चला पुढं पुढे या, पुढं पुढे या, भरणारे पुढे या.
बारा पिशवी बारा.
मागचं राहू द्या, इथलं भरा ते. ते राहिलं असतं तरी चाललं असतं कडच. चला चला, हे भरून घ्या.
दोनशे पासष्ट रुपये करा आर एस.
दोन.
दोनशे अकरा रुपये करा आर एस.
दोन.
दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये कर जेवीटी.
पंधरा.
दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये करा एनडी.
पाच.
ओ पुढं पुढे या, पुढे या, इकडे या भरायला,
दोनशे एकवीस रुपये करा आर एस.
दोन.
इकडे या. ते राहू द्या मागचं. हो, अहो त्यांना सांगितलं तर ते पहिलेच भरते.
दोन.
एकशे ऐंशी रुपये,
ये उभं भरेपर्यंत याचा नेला होईपर्यंत तिकडे भरता येत आहे.
कर एंडी कर.
एकशे ऐंशी रुपये करा या.
चार. हा चालेल.
अरे अरे काय कशाला खराब करतो तू?
चालतंय, शंभर मारी एंडी.
एकशे एकावन्न रुपये करा पापे.
तीन.
एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये करा सत्तर रुपये जेवीटी.
किती गोणी होते रे?
एक. एक. सात पिशवी सात.
दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दहा अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये करा आर एस. दोनशे पासष्ट रुपये करा आर एस.
सत्तावीस. तीन पिशवी तीन. अरे मुका आता तुडवलं का बापा.
एकशे सत्तर रुपये करा जेवीटी.
पाच.
दोनशे एकवीस रुपये करा, दोनशे एकवीस रुपये करा आर एस.
दोन.
दोनशे सत्तर रुपये करा जेवीटी.
एकशे ऐंशी एक आहे आणि पुढे दोनचं बघता नाही.
दोन
दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याऐंशी रुपये करा नंदा.
एंडीच कर रे. बत्तीस.
नागेश बोल, वाढू का?
बोल ना.
भारी माल.
हा पडा.
नागेश बोलायचं.
बत्तीस पिशवी बत्तीस.
हा दोनशे पंच्याहत्तर ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये करा गावडे मामा.
दोनशे पंच्याहत्तर. आठ पिशवी आठ.
सुप्रिया
पडेल ना ना. वीसचा वाक्कल.
दोनशे पासष्ट रुपये करा, दोनशे पासष्ट रुपये करा आर एस.
दोन बदला.
एकशे ऐंशी रुपये करा जेव्हीटी.
परत दोन गोळा आहे.
दोनशे पंच्याऐंशी नव्वद रुपये करा जेव्हीटी.
चार बोगी.
दोनशे एकवीस रुपये करा आर एस.
एक बदला.
एकशे पन्नास रुपये करा पापा.
डबलचा.
एकशे वीस पंचवीस तीस रुपये करा पापा.
वीसचा वाक्कल.
दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये, दोनशे त्रेसष्ट रुपये करा आर एस.
सात बोगी सात.
दोनशे पंधरा रुपये करा आर एस.
तीन. तीनचा वाक्कल.
एकशे पासष्ट रुपये करा पापा.
तीन गोळा.
दोनशे पंच्याऐंशी रुपये करा नंदा.
चार बोगी.
दोनशे एकवीस रुपये करा नंदा.
पाच बदले.
दोनशे एक रुपये करा नंदा.
तीन वेळा.
एंडी कर रे. एकशे एकावन्न रुपये करा याच.
तेवीसचा वाक्कल.